हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सगळीकडे इकडे राख्याच राख्या दिसत आहेत. तर rakshabandhan आलेलं आहे, तर एक दोन दिवसावर rakshabandhan आहे. तर म्हटलं चला छान अशी राख्यांची खरेदी करावी, त्यामुळे मी इथे मार्केटमध्ये आले. तर तुम्ही मार्केट किंवा बाजार काही म्हणू शकता. तर इथे मी बाजारामध्ये आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे ना सगळ्यात जास्त गर्दी म्हणजे राख्याचीच होती. तर खूप छान वेगवेगळ्या डिझाईनच्या वेगवेगळ्या ज्या आहे ना तर क रंगीबिरंगी अशा राख्या होत्या. तर मला त्या खूपच आवडल्या. पण ना मला ना नेहमी म्हणजे अशा डिझाईनच्या किंवा अशा जास्त भगभग अशा राख्या नाही आवडत. मला अशा स साध्या आणि सिम्पलच राख्या आवडतात, म्हणजे त्या पण हातात पण छान दिसतात आणि मला तशाच आवडतात. म्हणजे आपापली आवड असती. तर मला जे आहे ना तर अशा साध्या आणि सिम्पलच राख्या खूप आवडतात. तर मी इथे तशा शोधत होते, पण मला ना इथे रुद्राक्षच्या राख्या पाहिजेत होत्या. तर मी रुद्राक्षच्या राख्या विचारत होते त्यांना. तर तेव्हा जे आहे तर त्या भैयाने मला एक ब्रासलेट दाखवलं. मला असं वाटलं ती राखीच आहे, मी ती बघितली, पण ती राखी नव्हती, ते क ब्रासलेट होतं. तर महाकाल म्हणून त्याच्यावर लिहिलेलं होतं आणि छान असं रुद्राक्षनी जे आहे ना तर पूर्ण त्याची जे आहे ना काम केलेलं होतं, म्हणजे छान अशी डिझाईन होती रुद्राक्षची. तर ती दाखवली त्यांनी. आणि नंतर जे आहे तर त्यांनी कडं पण दाखवलं आणि ते कडं होतं महाकाल असं म्हणून त्याच्यावर लिहिलेलं होतं. आणि साईडने जे आहे ना तर छान त्याला पण रुद्राक्ष लावलेले होते, तुम्ही बघू शकता. तर असे जे आहे तर दोन प्रकारचे त्यांनी मला दाखवले. म्हणजे ना रुद्राक्षची राखी विचारली तेव्हा ते बोलले राखी पण आहे, पण तुम्हाला हे दाखवतो अगोदर, हे बघून घ्या. तर कडं तर नाही घेतलं मी आणि ब्रासलेट जे आहे तर ते पण नाही. तर त्यांनी नंतर दुसऱ्या राख्या दाखवल्या मला, जशा पाहिजेत होत्या तशा. तर रुद्राक्षच्या राख्या मी बघितल्या इकडे दुसरीकडे, म्हणजे तिथे जवळच वेगळं स्टॉल लावलेलं होतं आणि तिथे जे आहे तर फायनली मला रुद्राक्षच्या राख्या भेटल्या. तर एक राखी जी आहे ना तर अगोदर बघितलं त्याच्यावर ओम होतं आणि ती राखी पण छान होती, मधात ओम आणि साईडला जे आहे तर रुद्राक्ष होते छोटे छोटे. आणि त्यानंतर जे आहे तर ही बघा, ही मला भेटली रुद्राक्षची राखी. तर मोठे मोठे रुद्राक्ष याच्यामध्ये आणि मला तशाच राखी आवडतात, साध्या एकदम आणि जास्त म्हणजे अशा चमचम बमबम नाही आवडत, मी अगोदरच सांगितले. तर मला ती आवडली आणि पाहता क्षणी मी लगेच चॉईस केली ती. आणि इथे मी जे आहे तर फायनली म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या अशा दोन राख्या, दोन नाही म्हणजे एक एक डझन अशा म्हणजे राख्या घेतल्या आहे. तर तुम्ही ते बघू शकता की ते छान अशा. तर आपण आतुरतेने ज्या सणाची वाट पाहतो, वर्षातून एकदाच येतो, ते म्हणजे rakshabandhan. तर rakshabandhan ला जे आहे तर प्रत्येक बहिणीला उत्सुकता असते आपल्या भावाला राखी बांधण्याची. तर ते फायनली माझ्या आवडीच्या राखी मी घेतलेल्या आहे आणि ते त्यांना पॅक करायला सांगते. तर तुम्ही ते बघू शकता की ते छान छान अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या ते बाजारामध्ये राखी आलेल्या आहे. आणि आता मला पण खूप उत्सुकता आहे rakshabandhan ची. तर rakshabandhan ला मला जाण्याची खूप इच्छा आहे माहेरी, पण आता बघूयात जाणं होते की नाही, की भाऊच माझ्याकडे येतोय. तर हे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला.
आता आम्ही निघालो घरी. घरी जात असतानाच मध्येच एक दुकान दिसली, तर तिथे जे आहे ना तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फिशचे पोस्टर लावलेले होते. तेव्हाच यशस्वी बोलली की मम्मी हे बघ ना, आपल्याकडे एक फिश आहे, तर आपल्याला तिला जोडी घ्यायची आहे, तर इथे बघूयात आपण भेटतात का. तर मग आम्ही तिथे थांबलो. तिथे गेल्याच्यानंतर आतमध्ये तर आम्हाला नाही भेटली फिश एक पण, कारण सगळ्या संपल्या होत्या. आणि तिथे जे आहे ना तसे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी होते, म्हणजेच कबूतर, पोपट असे जे आहे ना ते वेगवेगळे छान असे पक्षी होते. तर मुली म्हणत होते मम्मी ते घे ते घे, पण नाही, आम्ही ते काय घेतले नाही, फक्त बघितले.
तर ते.
काय आम्ही काय घेतले नाही, कारण आम्हाला सध्या म्हणजे ते घ्यायची काही कल्पनाच नव्हती, त्यामुळे आम्ही ते काय घेतले नाही. काय म्हणजे डोक्यात ठरवलंच नव्हतं की आपल्याला घ्यायचे का नाही, तसं काहीच नव्हतं. आणि त्यामुळे जे आहे तर आम्ही आता फक्त बघितले आणि नंतर आम्ही बोललो की दुसऱ्या वेळेस घेऊयात असं तिला बोललो, तरी पण ती हट्ट करत होती की नाही घ्यायची घ्यायची. तर म्हटलं घेऊयात कधीतरी, पण आत्ता नाही. तर आता आम्ही ते बघितले आणि तिथे आम्हाला फिश घ्यायचे तर त्या नाही भेटल्यात. मग आता परत निघालो आहे घरी. तर छानशा आजच्या या व्हिडिओला मी येथेच एंड करते. भेटूया छानशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.